आहे. तो Vallabh Bothre, so just tell me how you feel after कसं तुला वाटलं की ह्या शीट बद्दल आणि कसं तुला माझी फायनान्शियल प्लॅनिंग वाटली, कुठे तुझं एव्हरीथिंग म्हणजे लोन, हेल्थ वगैरे टाक, कसं काय तुला वाटलं मला सांग.
इंग्लिशमध्ये बोलू? करेक्ट. माझा एवढा डीप मध्ये वन ऑन वन सेशन माझा फर्स्ट टाइम झाला. Around we started at around 2 hours, 2 तास पूर्णच्या पूर्ण डेडिकेटेडली वल्लभ एव्हरीथिंग गाईड केली. स्टार्टिंग जी जी शीट पाठवलेली ती शीट आणि जी आता जर तू डिस्प्ले केलेली त्याच्यात एवढे सगळे मॉडिफिकेशन होते. ईच अँड एव्हरी पॉईंट होते, तुझं स्टडी होतं, वर्क होतं, कमेंट होतं, त्याच्यात कलर कोडिंगनी काय काय बोलावं ह्याचं तुझं ऑलरेडी पूर्ण प्रिपरेशन, पूर्ण स्टडी, थरो स्टडी झालेली आणि त्याच्यानंतरच तू मला लिंक पाठवलीस. जॉईन केल्यावर 2 तास म्हणजे कधी झाले ऑलमोस्ट समजलंच नाही. त्याच्यानंतर बाकी ईच अँड एव्हरीथिंग म्हणजे इन्शुरन्स, हेल्थ, ॲसेट्स, लायबिलिटीज सगळ्या गोष्टी फुल डिटेलमध्ये गाईड केल्या. तसं आहे. तर मग आता जे काय आहे त्याच्यावरती इव्हन the comment पण लिहिलेले आहेत की what action need to be done and how many timeline you should complete these actions. त्या गोष्टी पण खूप हेल्प करतील. तर आता जी काही शीट परत शेअर करणार, I will definitely go through that sheet and I will stick to it. आणि I am confident that मध्ये कुठे अडकलं तर जस्ट वन कॉल आहे, कधी पण कॉल केला तू हेल्प करशील.
Okay.
Yeah.
How you will rate this one on one out of 10?
Out of 10, I will rate it 10 on 10.
Okay, great. Thank you for the 10 on 10. And how much the value you can just tell for the people, what is the value of this one-on-one call?
See, for those people who haven't gone for one-on-one, the sheet which Vallabh has shared, it is a deep, deep study, deep theory, deep segregation of each and everything, your monthly expense, your annual, your personal, your finance, liability, assets, futures, goals, each and everything. The sheet which has been prepared is in thorough understanding and deep knowledge. Once you feel it, everything will be taken care properly.
या शीटला बघून do you feel you are wealthier now? तू खूप रिच आहेस?
Yes.
Okay.
Correct.
आणि आधीच्या लोकांनी ह्या शीटला सांगितलेलं की हा व्हॅल्यू 1 लाख पेक्षा जास्त आहे, तो how much you will rate? तुला कसं वाटलं की?
Definitely more than 2 lakhs.
<laughs> Wow.
ते 1 लाख आहे म्हणून मी 2 लाख आहे असं नाही, पण ऍक्च्युली त्या शीटची व्हॅल्यू किती असेल, पण ते शीट ज्या हिशोबाने जर तू एक्सप्लेन केले त्याची value is more.
Okay, wow. Thank you. Thank you very much. This feedback will help me and to improve as well. So thank you very much.